हॅलो नमस्ते, मी गायत्री, गायत्रीज किचन मराठीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज खूपच छान एकदम तोंडाची डबल चव वाढवणारी खमंग आणि त्याचबरोबर खूपच पौष्टिक असणारी तिळाची चटणी कशी बनवायची हे आपण आज पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तिळाची चटणी बनवण्यासाठी एक वाटी भरून इथे मी तीळ घेतलेले आहेत आणि हे माझ्याकडे देशी तीळ आहेत, तुम्ही कोणत्याही प्रकारचे तीळ घेऊ शकता. तर तीळ मी अगोदर निवडून घेतलेत आणि आता भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाली की तीळ त्यामध्ये घातलेले आहेत. अगोदर तीळ आपणाला व्यवस्थित चांगले भाजून घ्यायचे आहेत. बऱ्याचशा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या बनवलेल्या रेसिपीज मी आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेल्या आहेत, पाहिल्या नसतील तर नक्की पहा. तीळ भाजताना बघा तडतड असा आवाज यायला लागला की ओळखायचं की तीळ भाजत आलेत म्हणून. चटणीला खूप छान असा खमंगपणा यावा यासाठी यामध्ये एक चमचाभर जिरे घालायचेत. जरासे तीळ भाजत आले की लगेचच जिरे घालायचे आणि जिरे घातल्यानंतर सुद्धा पुन्हा एक मिनिटभर तीळ चांगले भाजून घ्यायचेत, म्हणजे जिरेसुद्धा यामध्ये भाजले जातात. तर चांगला लालसर कलर येईपर्यंत तीळ भाजायचे आहेत आणि खमंग असा बघा याचा वास यायला लागला की ओळखायचे तीळ आपले चांगले भाजून झालेत म्हणून. तर व्यवस्थित तीळ भाजून झालेत, गॅस मी बंद केलेला आहे. आणि यामध्ये आता घालायचे आहेत पाव वाटी भाजलेले शेंगदाणे. एक वाटी तीळ होते तर अर्ध्यापेक्षा कमी म्हणजे पाव वाटी भाजलेले शेंगदाणे घालते. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला हवे असेल तरच घाला, पण खूप छान अशी चव लागते त्यामुळे थोडेसे शेंगदाणे यामध्ये घातलेत आणि याची साल न काढता तसेच शेंगदाणे मी घातलेले आहेत. तीळ आणि शेंगदाणे अगोदर थंड करायचेत आणि थंड झाल्यानंतर हे वाटून घ्यायचेत, पण वाटण्या अगोदर त्यामध्ये लसूण घालायचं आहे. साधारण एक वीस पाकळ्या असतील लसणाच्या. चटणीला एक चांगला खमंगपणा येतो त्यामुळे लसूण जरासा मी जास्तच घेतलेला आहे. त्यानंतर लाल तिखट घालायचं आहे. तर लाल तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. तर इथे दोन चमचे मी लाल तिखट घालते आणि आता चवीनुसार घालायचं आहे मीठ. कोणतीही चटणी असू द्या, थोडंसं जरा तोंड भरून मीठ असलं की छान लागते म्हणून जरासं किंचित थोडंसं जास्त मीठ घातलेलं आहे. आता हे वाटून घ्यायचं आहे. जास्त पण बारीक वाटायचं नाही, कारण की काय होतं की याला एकदम असं तेल सुटल्यासारखं होतं, म्हणजे ओलसर चटणी होते, त्यामुळे जास्त बारीक नाही करायची. अशा पद्धतीने वाटून घेतलेले आहे. एकदम मस्त खमंग अशी चटणी आपली तयार झाली आहे. ही चटणी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा तोंडी लावायला जेवताना घेऊ शकता, खूप छान लागते. मैत्रिणींनो, रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आपल्या चॅनेलवरती तुम्हाला नवीन जुन्या पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.